तर मी आज आले आहे गावाला. 2 महिन्यानंतर आज आम्ही गावाला आलोय. तर इथे यांचे मासे फ्राय केलेले आहेत अण्णांनी आणि हे दोघं खातायत.
मला खाताना दाखवू नको.
अण्णांचा ते व्हिडिओ आठवते का दादा तुला?
मला प्लॉट पाहून घाबरते.
आणि हा राजा पण बघत बसलाय मासे.
होय, तो मासा श्वास घेतो, तो मासा श्वास घेतो मम्मी. कल्ल्यातून.
तर चिक्कूला खूप चिक्कू आलेले आहेत, पण अजून लहान लहान आहेत आणि पिकलेले पण नाही आहेत. आत्ता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि इथं आमच्या आत्या कोंबड्यांना दाणं घालतायत खायला.
बाजरीची एक गोणी देऊ का रे?
एवढी नको आत्या.
संपल्यावर ते परत नेते मग जातात काही.
कोणती? मी एकटीच रोशन खातो आता. रोशन आलाय म्हणून ती पोर तर काय खातच नाही.
काय ग?
बाजरीची भाकर.
लय मासा खाल्ला.
लय मासे खाल्ले रोशननी.
उद्या घेऊ 2-3 किलो नाही.
मी कशाला आरडन, मला काय करायचे, तुला खायचे.
हिला माळ काढायची म्हणते ए हा
कोणा?
<laughs> होय हो आत्या, काढायचे?
तिला खावा वाटत मास.
मला नाही वाटत आत्या काढतील. होय हो आत्या, काढायचे काय?
काढायची तर डॉक्टर म्हणला मास मास.
टाका ना आत्या खाली.
उंदीर याच्यात, उंदीर अगो.
सगळ्यांना मारा.
कुठून गेला असन गो?
काय माहिती बे.
काय?
उंदराचं पिल्लू
स्वेटर मध्ये उंदीर आहे.
कुठून बसला असन बरं?
आला असं ना असं.
मध्ये.
हा.
तो का याच्यात म्हणलं आता अंगात घालावून बघत येतं ते चावलं असतं आहे ना.
कुठं होता? हातात का टी शर्ट?
हातात बसलाय.
उंदीर नाही चावत ना, हे चिचुंदरी चावते ना.
चावती.
उंदीर पण चावतोय.
हा.
मग
गुलाबाच्या झाडांना काय फुलं नाही आली आता, गेली पार फुलं त्यांची.
त्याला लय पण होते. एक दिवस काढले मी तोडून ते बरंच.
सोडा ना ते त्याला.
तिथं लांब नेऊन सोडते.
अयो, ते पळत पण नाही. पळत कस काय नाही? <laughs> मला पळताना बघायचंय त्याला.
तुमचं तो कोकाचं ना मोका.
सोडा की आता इथंच.
कुणी तर पळत आहे, कुणी तर नाही. हे बघ किती बारीक पिल्लू, हे बघ. हे बघ कसले. हे बघ.
अगं बाई, लय बारीक पिल्लू आहे. अयो, कसलं भारी आहे. थांबा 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 थांबा, गेलं. अय उंदीर मामा, <laughs> थांबा आता, खाली ठेवा खाली.
टोक, टोक, टोक.
गेलं.
बसले जाऊन ते याच्या खाली. कुठून आला असं गडे उंदीर? मला लय गार लागली.
जरा कडीपत्ता तोडी ते.
हो. मी आणलं चालू.
आईच्या तिथं होती ना, भुईमुगात होती, ती आणली.
लय घेतलं मला ते उंदीर, लय मका दिलं. 1 किलो घेतलं, अंदाजे टाकले.
डॉक्टर मामा, किती घेतले मासे?
म्हटलं घेतलं, खायला लागायचं तेवढं.
किती?
तुमच्या आणि घेतलं मी अंदाज, माप नाही, काही नाही.
1 किलो का 2 किलो?
1 किलो.
डॉक्टर बाबा, अहो तुम्ही पाणी येऊ का आपण धरू ना.
मास खाते मामा. मामाला काय, बाबांना काय दिलं?
फोटो कायला काढते? नको काढू. काय नवीन बिवीन आहे, काय इथे देते.
तुम्ही मास खाताना नको होय.
नको नको नको.
म्हातारपणी आठवण राहील ना मामा. राजा कसा बघतोय, कधी काटा भेटल.
तुला हेरी दिली असती मग.
पण ते संजयच्या डावातले मासे
आहे ना, आता तिकडे खालच्या डोळ्यात भेटले, उद्या त्या डोळ्यात धरायचं.
अय, तुझे मासे खाऊन होतील का नाही? कधी जायचं पुण्याला आपण?
उरकलं तू.
ही डोकी झाली का नाही अण्णा? द्याकडे मोकळी करून मी धुवून घेते. नका हो, टाकी ते घासून.
तुला फोन आलाय.
आता मासा आहे हातात, मासा आहे हातात आता.
राहू द्या, देऊ आम्ही.